हा ब्रेड वगैरे घेऊन आलेलो आहोत आपण मिसळसाठी आणि बाकी चहा आहे आणि जेवण पण आज चालू आहे. बोर्ड कुठेतरी सुधारण्याची गरज आहे तुम्हाला, कारण स्वच्छता स्वच्छता म्हणतात हे एखाद्याच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये ही अशी घाण करणं साफ चुकीचं आहे. तर ही मित्रांनो आपली पहिली ऑर्डर तयार झालेली आहे मिसळची. तिथं समोर जी बाईक दिसते ते बाईक लावले. इथे गाव म्हणजे इथं शेवटची गल्ली संपते आणि इथून आम्हाला जावं लागते चालत. हे जी पावसाळा वगैरे चालू झाला की ह्या प्रकारे इकडची वाट बंद होते शेताकडच्या. आता औषध फवारणीसाठी चालू आहे मी. इथून आता आमची शेतं म्हणाला ते समोर जी बेट दिसतंय एकदम एंड, तिथपर्यंत तिथे एक शेती आहे, इथे मध्ये एक आहे. आता इथे मध्ये जी आहे तिथे मारायचं आहे औषध आपल्याला. तर हे आमचं शेत. आम्ही पाठीमागे इकडे म्हणजे पाठीमागच्या बाजूला आलो होतो, कारण हे सरीमध्ये पुढच्या बाजूला जी वाट आहे तिकडं पाणी नव्हतं. पाणी आपल्याला कशाला औषध फवारण्यासाठी पंपाला आपण ह्याच्यातलंच पाणी वापरणार आहोत. नसतं पाणी येते तर जी पेटी दिसते तिथे विहीर आहे, तिथून आणलं असतं पाणी. ठीक आहे, आता पंप आणूया खालच्या बाजूला आणि इथूनच औषध फवारणीला सुरुवात करायची. जास्त नाही, दहा बारा गुंठ काहीतरी आहे. दोन पंप हार्डली लागतील याला. पंप वगैरे ठेवलेला आहे आम्ही तिथं रस्त्याकडच्या बाजूला. तर मंडळी आपण आलेलो आहे औषध फवारणी वगैरे करून आणि आता चाललो आहे घरी. आता उद्या अजून एक आहे, ती मोठी पट्टी आहे, एक एकरची पट्टी, ती उद्या मारायची किंवा परवा दिवशी वैरणीची जोडणी करून ठेवावी लागेल आणि मग मारावं लागेल. बघू उद्या मारायला होते काय. तर मित्रांनो संध्या सॉरी सकाळचे असं दुपार झालेले आहे, सव्वा बारा वाजलेले आहेत. अजून बोर्ड लावायला नाही कारण मिसळ वगैरे बनवत होतो. आता हे काल संध्याकाळी म्हणजे आम्ही गेल्यानंतर शक्यतो इथे कोणतरी पार्टी केली. आता सकाळी केले अर्ली मॉर्निंग का रात्री एकदम लेट नाईट केले मला नाही माहिती, पण केले खरी. आणि ते कचरा बघा किती टाकलाय त्याने. हा ग्लास, पेपर, पत्रावळे, एक ताक सगळे काही यांनी टाकलंय. का तर आम्ही इथे हाय साफसफाई करण्यासाठी म्हणून टाकून गेले असतील कदाचित. पण यांना लाजा वाटल्या पाहिजे दुसऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये येऊन अशी घाण करण्याला. एक जागा मिळते यांना निवांत खायला प्यायला, ज्यावेळी आपण हॉटेलमध्ये नसतो त्यावेळेला, आणि अशा निवांत जागेवरती येऊन कचरा करायला नंतर कोणतरी येऊन बसलं तर तिथे आम्ही त्यांना बसू देणार नाही. सिम्पल गोष्ट आहे.
त्याच्यावरती तणनाशक मारायचं पण राहिले, कारण पाऊस चालू आहे आणि पाऊस चालू असताना तणनाशक मारून काही फायदा नाही आहे. पण सगळ्यात बेकार मला वाटलं ही ज्याने कोणाचं एक कृत्य असेल त्यांचं, एखाद्या कोणाच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये येऊन अशी घाण करणं कितपत योग्य आहे. या अशा लोकांना मग कसं होतं आहे, आपले जे गड संवर्धन वगैरे इकडचे कार्यकर्ते त्यांना हे सापडले गडावरती किल्ल्यावरती की त्यांना चोप मिळतो चांगला, कारण यांची लायकी चोप खाण्याचीच असते. कारण हे असे कुठे पण प्रायव्हेट प्रॉपर्टी असू दे, कुणाची प्रॉपर्टी असू दे, तुम्ही येताय खाताय पिताय बरोबर आहे, पण हे सगळं कचरा गोळा करून एखाद्या कचरा पेटीमध्ये आता आता कुठेतरी टाकून द्यावा हे नाही, पण जिथं तुम्ही खालाय प्यालाय तिथंच घाण करण्याची सवय जी आहे ना, त्याच्यामुळे कुठल्यातरी किल्ल्यावरती पण असेच घाण केल्यानंतर तुम्ही मार खाता, एवढा लक्षात ठेवा. आणि कुठेतरी सुधारण्याची गरज आहे तुम्हाला, कारण स्वच्छता स्वच्छता म्हणतात हे एखाद्याच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये ही अशी घाण करणं साफ चुकीचं आहे. आणि अशा लोकांना चोप मिळणं खूप गरजेचं आहे, कारण त्यांना अक्कल मार खाल्ल्याशिवाय येत नाही. ती माणसाचं लायकीच असते त्यांची फक्त मार खाण्याची, बाकी काय नाही. आता गड संवर्धन किंवा तिथे जे काही कार्यकर्ते असतात अशा लोकांना चोप देतात, ते अगदी बरोबर करतात, काही चुकीचं नाही आहे त्यांचं. कचरा वगैरे टाकलेला आपण क्लीन केलेला आहे, कारण आपली जागा आहे, आपल्याला त्याला करणं भाग आहे, दुसरा काही ऑप्शन नाही आहे. बाकी वारं सुटलेलं आहे जास्त आणि पाऊस मगाशी जोराचा येऊन गेला एकदा आणि परत ऊन आलं आहे, परत पाऊस बारीक बारीक चालूच आहे कंटिन्यू. तणनाशक आज मारण्यासाठी पंप घेऊन आलो होतो, औषधं घेऊन आलो होतो, पण पावसानं सुरुवात केली अचानक, त्यामुळं ते कॅन्सल केलं आहे. थोडंसं एक औषध मारल्यानंतर ॲटलिस्ट एक दोन ते तीन तास तरी पाऊस नको पाहिजे, त्याच वेळेला ते तणनाशक याच्यावरती इफेक्ट करेल, त्याशिवाय नाही करणार. तर मित्रांनो राग वगैरे बाजूला सरून आपण आता सुरू केलं हॉटेल. ॲक्च्युली इकडची साफसफाई वगैरे पूर्ण झालेली आहे. आता राग वगैरे येणं माफ करा जर जास्त बोललो असेल मगाच्या व्हिडिओमध्ये तर, पण एखाद्याच्या म्हणजे तुम्ही आता याचं उदाहरण असं देऊ शकतो मी. आता तुम्ही बघताय व्हिडिओ, तुमच्या घराच्या समोर जर असं तुम्ही कुठेतरी कार्यक्रमाला गेला असाल, कुलूप लावलेला आहे, एक दोन तीन तासासाठी गेला आहात आणि आल्यानंतर तुम्ही बघताय तर काय आमच्या दारामध्ये सगळ्या पत्रावळ्या वगैरे घाण टाकलेले आहे, तसंच कचरा पूर्ण कचरा पेटी केल्यासारखी पूर्ण बाहेर सगळे घाण अस्ताव्यस्त सगळं पसरलेलं आहे. काय रिॲक्शन असेल तुमची? स्वाभाविक माझीही रिॲक्शन तीच होती. पण माझा अंदाज आहे की हे सर्व कृत्य करू शकतं एखादी फॅमिली वगैरे येतात जे फिरायला वॉटरफॉल वगैरे बघायला. मागच्या वेळेला पण असा एक प्रसंग झाला होता, त्यावेळी आम्ही आलो त्यावेळी त्यांनी कचरा बराचसा केला होता आणि आल्यानंतर मी त्यांना सांगितलं होतं की साहेब तुम्ही आलात जेवलात पाण्याची सोय आहे, तुम्ही तिथे भांडी पण धुतलात, पण एखाद्याच्या जागेवरती ह्या जो घाण केली तुम्ही ती अशी करणं योग्य नाही. तुम्ही प्लीज हा उचला. समोर दिसले, सांगितलं, त्यांनी उचललं. जर आम्ही त्यावेळेला आलो नसतो तर त्यांनी सुद्धा शक्यता शंभर टक्के आहे की तो कचरा असा पसरूनच गेले असते. येताय फिरायला, एन्जॉय करायला येताय तर दुसऱ्यांना त्रास नका देऊ, एन्जॉय करा, चांगल्या मतानं जा तुम्ही इथून, असं आमचं वैयक्तिक मत आहे. कोणाच्याही प्रॉपर्टीवरती जायचं, तिथे तुम्हाला स्पेस मिळाला छानपैकी बसायला, जेवायला, खायला प्यायला, आणि त्या जागेचा तुम्ही दुरुपयोग करणं योग्य नाही आहे. असं कुठेही गेलात तर प्लीज असं करा करू नका, कारण पाठीमागे तुम्हाला कोणी कोणीही चांगलं म्हणत नाही किंवा तुमचं गाराणं गात नाही, तुम्हाला शिव्याच घालतो. मग एवढ्या शिव्या पाठीमागून तरी का खायच्या? एवढे म्हणजे शिव्या खाण्याजोगी कामं मुळात करायचीच का? जे फर्स्ट रिॲक्शन असते हे सगळं कचरा वगैरे बघून जी प्रत्येकाची असते तीच माझी होती. याला अपवाद कोणीही नाही, जरी म्हटलं मी असं काय बोललो नसतो तरीसुद्धा याला कोणीही अपवाद नाही, प्रत्येकानं हीच रिॲक्ट केलं असतं, हीच रिॲक्शन दिली असते. बाकी माझं काय चुकलं असेल ह्या विषयावरती तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाकी आता सुरू करूया आपण आपल्या बिझनेसला, बघू काय ग्राहक होतं, किती होतं, त्याचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. हा ब्रेड वगैरे घेऊन आलेलो आहोत आपण मिसळसाठी, आणि बाकी चहा आहे आणि जेवण पण आज चालू आहे. बोर्ड लावून आलोय दोन्ही पण. आता चहासाठी आपण हे वाले कप वापरणार आहोत. तर बघूया आज काय नाश्ता वगैरे जातो काय. ब्रेड एकच आणलेला आहे मी, कारण नाश्ता वगैरे म्हणजे नाश्त्याला खूप कमी ग्राहक आहेत आणि जेवणाला बऱ्यापैकी जास्त येतात, त्यामुळे एकच ब्रेड आणला आहे. तर मित्रांनो आता आपल्याला पहिली ऑर्डर आलेली आहे आज मिसळची. ॲक्च्युली आहे दोघे जण एकच मिसळ ऑर्डर केले त्यांनी, चांगली झाली म्हणले तर दुसरी घेणार म्हणतायत, घेणार शंभर टक्के दुसरी. आता हा आपण याच्यामध्ये फरसाणा टाकला, याच्यामध्ये आता कांदा टाकूया. चालेल, हा कांदा टाकला बंद कर. हे आलं ह्याच्यामध्ये मोड आणि आमटी कट. ही आपली मिसळ पहिली तयार झालेली आहे. हा याच्यावरती असा कांदा, अजून थोडा फरसाण याच्यामध्ये आपण ॲड करूया आणि हे गार्निश.
आणि हे आहेत आपले ब्रेड. आता आपण जी मिसळ बनवतो अगदी साधी बनवतो, कोणत्याही प्रकारचं त्याला मॉडिफिकेशन नाही, लोतापोती नाही, बनवूनच देतो. आणि हे दोन ब्रेड, एक्स्ट्रा ब्रेड पाच रुपये. तर ही मित्रांनो आपली पहिली ऑर्डर तयार झालेली आहे मिसळची. तर मित्रांनो आपल्याला एकाच टेबल झालेला आहे ऑर्डर केलेलं आहे मिसळ, आणि त्यांनी दोन दोन मिसळ घेतल्यानंतरची एक घेतली आणि दोन चहा घेतला, एवढीच पहिली ऑर्डर आहे. पण आता आम्ही चाललो आहे घरी, सव्वा तीन वाजलेले आहेत. चालण्याचं कारण म्हणजे ग्राहक होत नाहीत म्हणून जात नाही. तर वाईफची तब्येत बिघडायला लागली आहे, तिला फिवर वगैरे येतो आहे, त्यामुळे तिला आता दवाखान्याला वगैरे घेऊन जाऊन शक्यतो आज हॉटेल बंद ठेवावं लागणार आहे, कारण थंडी वाजून आले आणि फिवर आहे, आणि जर अंगावर काढलं तर जास्त होऊ शकतं. त्यामुळे आता जाणार आहे दवाखान्याला. शक्यता आहे की गावातला जो दवाखाना आहे तो बंद होतो दोन वाजता, त्यामुळे आता एकतर मुरगुड नाही तर भडगावला जावं लागेल, बघू कुठे येतं. आणि भडगावमध्ये जायचं असेल तर संध्याकाळीच जावं लागेल, कारण संध्याकाळी येतात तिथे डॉक्टर. त्याच्यानंतर मग बघू काय असेल तसं. मग शक्यता आहे की हॉटेल आज बंदच ठेवावं लागणार आहे, कारण तब्येत बरी नाही. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुमच्या काही कॉमेंट्स वगैरे महत्त्व असेल तर कॉमेंट्स थ्रू सांगा. तर भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.